नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. तर पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 2800 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6675 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6675 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव यवतमाळ जिल्हा कापूस लोकल, आवक 4450 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7035 रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक 516 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6950 रुपये क्विंटल. पांढरकवडा कापूस AKH4 मध्यम स्टेपल, आवक 267 क्विंटलची, कमीत कमी दर 6620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6825 रुपये क्विंटल. परभणी कापूस हायब्रीड, आवक 1400 क्विंटलची, कमीत कमी दर 7095 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7135 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 5830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6415 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7000 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक 121 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक 705 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6930 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7055 रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 6750 रुपये क्विंटल.
सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1210 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7060 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7175 रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 4600 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7141 रुपये क्विंटल. तरी होते 16 डिसेंबर 2023 आजचे महाराष्ट्राचे कापसाचे बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.